नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. चैतन्याला स्टँडपर्यंत लिफ्ट देऊन आपण निघालो नगरला. नगरमध्ये जाताच आपल्याला एक ॲक्टर दिसले, गंट्याबाई, आणि एक नंबर व्हिडिओ असतात त्यांचे. त्यांच्यापासून आपण आलो इकडं पुढं. एकमेका साह्य करू, अवघे धरू सुपंथू, ह्या ओळीचा मनातल्या मनात विचार करून त्यांना जोडीदारांना मदत करून योग्य वेळेत आणि योग्य प्रकारे काम करून आपण निघालो घराकडं. तर आपल्याला भेटले कार्यकर्ते का कायम आपल्या रोडला अशा स्टाईलमध्ये चाललेले असतात. त्यांचा थोडा व्हिडिओ घेतला. मग मळ्यात आलो आणि वातावरण एवढंच भारी झालेलं होतं ना का तळ्याच्या पाण्याचा आवाज आणि समुद्राच्या पाण्याचा आवाज याचं मॅचिंग मनातल्या मनात करीत आणि समुद्राचा फील घेत एकदम शांत असा बसलो. पाऊस यायचं काय चिन्ह झाले होते, कोणत्या टायमाला पाऊस येऊ शकत होता. इकडं मूग थोडा वर आलता, त्याचमुळं कोंबड्यांची जरा तारमळच आहे बरं का, कारण पेरण्या झाल्यात सगळ्यांच्या. कोंबड्यांना कंपाऊंडाच्या बाहेर यायला एंट्री नाही, म्हणजे पडी ऑन the बारदाना, नुसतं आत राहायचं. मग थोडं इकडे इकडे हिंडता हिंडता पाऊस सुरू झाला. मग काय, बरसो रे मेघा मेघा, बरसो रे मेघा मेघा, थोडा थोडा आनंद घेतला पावसाचा. आणि इकडं आतमध्ये आलो. तर आजचा दिवस कसा गेला, आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोईकडे. आता एवढा सगळा ब्लॉग बघितलाच आहे तर थोडं लाईक, सबस्क्राईब किंवा फॉलो करा ना राव.